Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. महागाईशी झुंजणाऱ्या पाकिस्तानला भिकेचे डोहाळे लागले आहे. इम्रान खान समर्थकांनी केलेल्या ताज्या हिंसाचाराने या देशाची पावलं गृहयुद्धाकडे तर चालली नाही ना, असा दावा करण्यात येत आहे. यापूर्वी मौलानाच्या आंदोलनाने पाकिस्तान ढवळून निघाला होता. त्यांच्या समर्थकांनी देशातील प्रमुख शहरांना त्यावेळी वेठीस धरले होते, पण मौलानाला राष्ट्रीय निवडणुकीत करिश्मा दाखवता आला नाही. आता इम्रान समर्थक रस्त्यावर उतरले आहे. ताज्या हिंसाचारात चार पोलीस मारले गेलेत, तर शंभरहून अधिक लोक व पोलीस जखमी झाले आहे. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे लक्षात येताच सरकारने पाकिस्तानी लष्कराला पाचारण केले. अनुच्छेद दोनशे पंचेचाळीस लागू करण्यात आला आहे. दंगेखोरांना दिसता क्षणी गोळी मारण्याचे आदेशही देण्यात आले आहे. उत्तर प्रदेशमधील संभल येथील शाही जामा मस्जिदीत सर्वे सुरू असताना उफाळलेल्या हिंसाचारामध्ये चार जणांचा मृत्यू झाला होता, तर अनेक पोलीस कर्मचारी जखमी झाले होते. या हिंसाचारादरम्यान वाहनांचीही मोठ्या प्रमाणात जाळपोळ करण्यात आली. परिस्थिती एवढी बिघडली की खबरदारीचा उपाय म्हणून शहरातील इंटरनेट बंद करण्यात आले, तसेच शाळा व कॉलेज बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले. दरम्यान संभलमधील हिंसाचाराबाबत दाखल करण्यात आलेल्या एफ I R मधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. या एफ I R मधील उल्लेखानुसार जमावाने नियोजनबद्ध कटानुसार पोलिसांवर दगडफेक सुरू केली. एवढेच नाही तर पोलिसांना जीवे मारण्याच्या इराद्याने पोलिसांवर गोळीबारही करण्यात आला. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील लेंडेझरी ते मंगरली मार्गावर पहाटेच्या दरम्यान पट्टेदार वाघाचे डांबर रस्त्यावर दर्शन झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. ग्रामस्थ आणि प्रवासी या घटनेमुळे सावध झाले असून वन विभागाने रस्त्यावरून प्रवास करणाऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. माहितीनुसार रात्री उशिरा एका वाहन चालकाला रस्त्याच्या मधोमध वाघ भ्रमंती करताना दिसून आला. काही वेळ रस्त्यावर थांबल्यानंतर वाघाने जंगलाकडे प्रस्थान केले. दरम्यान सदर वाहन चालकाने प्रसंग सावध राखून सुरक्षित अंतर ठेवत आपले वाहन थांबवले. वाघाचे दर्शन झाल्याची बातमी परिसरात पसरल्याने लेडेनरी व मंगरली गावामधील लोकांमध्ये खळबळ उडाली. वन विभागाने या घटनेची दखल घेत घटनास्थळी पथक पाठवले असून वन विभागाचे पथक वाघाच्या हालचालींवर लक्ष ठेवून आहेत. सदर पट्टेदार वाघाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून नागरिक व प्रवाशांनी सतर्क राहावे असे आवाहनही वन विभागाकडून करण्यात आले आहे.
महाराष्ट्रातील नव्या सरकारचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार यावरून महायुतीत जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा राज्यपालांकडे सोपवला आहे. आता पुढचा मुख्यमंत्री कोण यावरून शिवसेना व भाजपात रस्सीखेच असताना एनडीएचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. एकनाथ शिंदे यांनी चांगलं काम केलं आहे, त्यांना केंद्रात आणा, जर ते ऐकलेच नाही तर भाजपाने शिवसेनेला बाजूला करून अजित पवार यांच्या राष्ट्रवादी सोबत सरकार स्थापन करावे असे त्यांनी म्हटलं आहे. शिंदेंनी अडीच वर्ष चांगले काम केले आहे, यामुळे त्यांनी केंद्रात यावे व देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री व्हावे असे आठवले यांनी म्हटलं आहे. विधानसभा निवडणुका संपल्या, पुन्हा एकदा महायुती सत्तेवर आली आहे. नव्या मंत्रिमंडळाची जोरदार चर्चा सुरू आहे. दरम्यान एक मोठी अपडेट समोर आली आहे. I P S अधिकारी रश्मी शुक्ला यांना महाराष्ट्राच्या डी जी पी पदी नियुक्ती केली आहे. विधानसभा निवडणुकीवेळी काँग्रेसने त्यांच्या विरोधात तक्रारी दिल्या होत्या, त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी भारतीय निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार डी जी पी रश्मी शुक्ला यांना हटवण्यात आले होते. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर आता महाविकास आघाडीतील पक्षांचे प्रमुख नेतेही ईव्हीएम विरोधातील भूमिकेवर एकमताने पुढे जात असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण शिवसेना ठाकरे गट व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पराभूत आमदारांची आज मुंबईत बैठक झाली. या बैठकीत पराभूत आमदारांनी निकालावर संशय व्यक्त करत ईव्हीएमच्या आकडेवारीवर व टक्केवारीवर संशय व्यक्त केला आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड हे एक लाखांच्या मताधिक्याने विजयी झाले असूनही त्यांनी ईव्हीएमला प्रकर्षाने विरोध दर्शवला, तर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनाही मोठं आंदोलन उभं करण्याचं आवाहन केलंय. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात पुन्हा एकदा महायुती सरकार सत्तेत आलं आहे. लवकरच नव्या सरकारचा शपथविधी होणार आहे. मात्र महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोण असेल याबाबत खल सुरू आहे. अशातच एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा शिवसेनेकडून व्यक्त करण्यात येत आहे. गेल्या पंधरा वर्षात इतकं काम झालं नाही जे मागच्या अडीच वर्षात झालं आहे. कोणताही प्लॅन नाही, प्लॅन ए नाही, प्लॅन बी नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावे ही सर्वसामान्यांची इच्छा आहे. राज्यात एकनाथ शिंदे हेच चांगलं नेतृत्व करतील असं शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे.
माजी आमदार नरसय्या आडम यांनी संसदीय राजकारणातून निवृत्तीची घोषणा केली आहे. सोलापूरमध्ये विधानसभा निवडणुकीत चौथ्यांदा पराभव झाल्यानंतर माजी आमदार नरसय्या आडम यांनी हा निर्णय घेतला आहे. मात्र आयुष्यभर सामाजिक आणि चळवळीत काम करणार, निवडणुकांमध्ये पक्षाचा कार्यकर्ता म्हणून याही पुढे सहभागी होईल असं म्हणत त्यांनी आपल्या राजकीय निवृत्तीची घोषणा केली आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत त्या सत्ता स्थापनेकडे. महायुती सरकारचा शपथविधी कधी होणार, मंत्रिमंडळात कुणा कुणाचा समावेश असणार याबाबत चर्चा होताना पाहायला मिळत आहे. तसंच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कुणाची वर्णी लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदासाठी आग्रही आहेत, तर दिल्ली दरबारी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे. अशातच भाजपच्या महिला नेत्याला मुख्यमंत्री करा अशी मागणी करण्यात आली आहे. ओबीसी आरक्षण बचाव समितीचे नेते मंगेश ससाने यांनी ही मागणी केली आहे. महाडकडून मुंबईकडे येत असताना मुंबई गोवा मार्गावरील वावे दिवाळी गावाजवळ वाहनावरील नियंत्रण सुटल्याने कार पुलावरून नदीच्या पात्रात कोसळल्याने पती पत्नीचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली आहे. मुंबई गोवा मार्गावरील इंदापूर वावे दिवाळी गावाजवळ काल सायंकाळी उशिरा हा अपघात झाला. या अपघातात पती पत्नीचा जागीच मृत्यू झाला असून क्रेनच्या साहाय्याने नदीतून कार बाहेर काढण्यात आली आहे. राज्यात सोमवारपासून घडलेले विविध चार अपघातात चार जण ठार झाले आहेत, तर पन्नासहून अधिक जण जखमी झाले आहेत. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.